नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे Dhanashri recipe मध्ये. तर आज मी तुम्हाला छान असा दाणेदार असा हा झटपट तयार होणारा गाजराचा हलवा कसा करायचा याची recipe तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर दाणेदार होण्यासाठी मी काय यामध्ये ट्रिक वापरली आहे तेही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला तर मग आता आपल्या recipe ला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो गाजर छान असे स्वच्छ धुवून खिसून घेतलेले होते. तर छान असे लाल कलरमध्ये येतात, तर ती गाजरे घ्यायची. त्यानंतर कढईमध्ये इथे मी तीन चमचे साजूक तूप घेणार आहे. त्यानंतर आपण जे खिसून घेतलेले गाजर आहे तर ते टाकून छान असे या तुपामध्ये थोडेसे फ्राय करून घेणार आहे. याच्या आधीही मी तुम्हाला गाजराचा हलवा तुमच्याबरोबर शेअर केला होता, कुकरमध्ये झटपट तयार होणारा. तर तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने करा. तर एक वाटी भरेल एवढं दूध इथे घेतलेलं आहे. दूध ओतल्यानंतर पहा आपल्या गाजराच्या हलव्याचा कलर कसा छान असा आलेला आहे. तर त्यानंतर इथे एक वाटी भरेल एवढा मी खवा खिसून घेतलेला आहे. तर खव्यामुळे आपल्या गाजरच्या हलव्याला टेस्ट छान येते व गाजरचा हलवा आपला छान असा दाणेदार बनण्यास मदत होते. तुम्हाला जर हा खवा टाकायचा नसेल तर तुम्ही यामध्ये थोडीशी दुधावरची साई टाकली तरी चालेल. त्यानंतर एक अर्धी वाटी मी ते साखर टाकलेली आहे, कारण खवाही गोड असतो त्यामुळे साखर थोडी मी कमी वापरली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. एक चमचा भरेल एवढा वेलची पावडर टाकून छान असे आता आपण या दुधामध्ये आपण हे आता गाजर पूर्ण शिजवून घेणार आहे. तर पहा सर्व दूध आटलेलं आहे, तर तयार झालेला आहे आपला छान असा दाणेदार व तेवढाच खायलाही भारी असा आपला हा दाणेदार गाजराचा हलवा. तर करायलाही सोपा आहे. तर तुम्ही नक्की ही recipe ट्राय करून पहा, अगदी छान असा तयार होतो. तर चला तर मग भेटूया छान अशा नवीन recipe बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.